जनसेवक म्हणजे जनसेवेतून राष्ट्रनिर्मिती. निश्चय विकासाचा, निर्धार महाविजयाचा. खासदार डॉ.श्रीकांत शिंदे साहेब यांचा नाशिक शहर जिल्हा, उत्तर महाराष्ट्र शिवसेना जनसं जनसंवाद दौरा संपन्न. ठिकाण नाशिक. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उत्तर महाराष्ट्रातील शिवसेना पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या संवाद दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी नाशिक जिल्ह्यातील देवळाली, चांदवड, निफाड, दिंडोरी व इगतपुरी या विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांसमवेत नाशिक येथील एक्सप्रेस इन येथे आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत शिवसेनेच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध कामांचा आढावा खासदार डॉ.श्रीकांत शिंदे साहेब यांनी घेतला. तसेच राज्यातील कोट्यावधी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्या त्यांना कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यासाठी राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतचा आढावा घेतला. या योजनेचा अधिकाधिक महिला भगिनींना लाभ मिळवून देण्यासाठी कार्यरत राहण्याचे आवाहन खासदार डॉ.श्रीकांत शिंदे साहेब यांनी सर्व शिवसैनिकांना केले. सरकारच्या कल्याणकारी योजना, पक्षाचे काम घरोघरी पोहोचविण्यासाठी नेमणूक करण्यात आलेल्या शिवदूतांच्या कामांचा यावेळी आढावा घेण्यात आला. मग मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना संघटना आज संपूर्ण महाराष्ट्रात तळागाळात जोमाने काम करत आहे. आपण सर्व शिवसैनिकांनीही या पद्धतीने आपली संघटना अधिक मजबूत करण्यासाठीची जोमाने काम करा. नागरिकांनी नियमित स्वरूपात संवाद साधून आपली कामे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. यासाठी समाज माध्यमांचाही योग्य पद्धतीने वापर करा, अशा सूचना खासदार डॉ.श्रीकांत शिंदे साहेब यांनी यावेळी सर्व शिवसैनिकांना दिल्या. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि नाशिकचे पालकमंत्री दादाजी भुसे, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार मनीषा कायंदे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, प्रवक्ते संजय निरुपम, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, माजी समाज कल्याण मंत्री माजी आमदार बबनराव घोलप, आमदार सुहास कांदे, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, माजी आमदार पांडुरंग गागड, माजी आमदार धनराज महाले, शिवसेना उपनेते व नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय करंजकर, शिवसेना उपनेते व नाशिक जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, नाशिक लोकसभा संपर्क प्रमुख जयंत साठे, नाशिक सहसंपर्क प्रमुख राजीव अण्णा लवटे, नाशिक जिल्हा प्रमुख श्री अनिल ढिकले, नाशिक जिल्हा प्रमुख श्री भाऊलाल तांबडे, दिंडोरी लोकसभा संपर्क प्रमुख श्री सुनील पाटील, लोकसभा जिल्हा संघटक योगेश म्हस्के, नाशिक लोकसभा सहसंपर्क प्रमुख गणेश कदम, नाशिक महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, नाशिक सहसंपर्क प्रमुख सौ सुवर्णाताई मटाले, नाशिक महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ मंगलाताई भास्कर, नाशिक महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ रोशनीताई कुंभार्डे, सौ पूजाताई धुमाळ, नाशिक महिला आघाडी महानगर प्रमुख सौ अस्मिताताई देशमाने, शिवसेना नाशिक रोड महिला विभाग प्रमुख सुनीता जाधव, नाशिक युवासेना जिल्हा प्रमुख सदानंद नवले, युवासेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, युवासेना महानगर प्रमुख दिगंबर नाडे व उपजिल्हा प्रमुख रघुनाथ तोकडे, इगतपुरी तालुका प्रमुख संपतराव काळे, देवीदास जाधव, इगतपुरी विधानसभा संपर्क प्रमुख कुंडलिक जमदडे, त्र्यंबकेश्वर तालुका प्रमुख रवींद्र भोये, माजी त्र्यंबकेश्वर तालुका प्रमुख रवी वारुंगसे, युवासेना उपजिल्हा प्रमुख मिथुन राऊत, युवासेना उपजिल्हा प्रमुख शंकर गाडवे, जिल्हा युवासेना नेते बाळासाहेब गव्हाणे, रघुनाथ गांगोडे, इगतपुरी तालुका संघटक संजय आरोटे, इगतपुरी युवासेना तालुका प्रमुख मनोज सहाने, इगतपुरी युवासेना माजी तालुका प्रमुख मोहन बरे, इगतपुरी शहर प्रमुख मयूर दोंदे, इगतपुरी उपतालुका प्रमुख संजय लोते, संदीप शिरसाट, खंडेराव धांडे, जयराम गव्हाणे, प्रशांत कडू, ॲडव्होकेट मारुती आखान, अरुण भागडे, धनराज मसने, ज्ञानेश्वर जमदडे, विश्राम पोरजे, विश्वास खातडे, रंगनाथ कचरे, दत्तात्रय गुंजाळ यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील र तालुका प्रमुख, स्थानिक पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना पदाधिकारी, विविध सेल पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे.
अशा नवनवीन महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या जन सेवक मराठी न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.